सो इकडे आहे ना तुम्ही बघू शकता गणपतीचे जेवढे पण आपले जे दागिने आहेत ना ते आपल्याला इकडे मिळेल. हे बघा किती ganpati सजवलेला आहे मस्त. ओके.
सोनपट्टे हे दगडूशेठचं झालं, हे असं फ्लेक्झिबल करून तुम्ही असं लावू शकता.
हम्म, हम्म, ते अं, डोक्याला लावायला.
येस, हे असे असं जानवा सुद्धा मिळेल गणपतीच्या गळ्यात टाकण्यासाठी.
ओके. हम्म.
हे जानवा आहे, हे विडा पण आहे.
ओके.
विडा पण नाईन्टी रुपीज. साठी मोस्टली हजार रुपयात बरेच वस्तू मिळतील, डायरेक्ट वस्तू मिळून जातील तुम्हाला.
बरोबर.
आणि खास हे असे एकविरा कंठी पण आपण बनवून देतो.
सो आपण आत्ता तरी हे फायनल केलं. हे मोदक हार आहे. हम्म, हे जास्वंदीचं फूल.
एक्सपिरियन्स छान होता आणि नवीन नवीन व्हरायटी बघायला भेटल्या.
पण तुला वाटलेलं का की एवढ्या कमी याच्यामध्ये मिळेल किंवा काय आपल्या बाप्पाला पण असं आपण?
नाही, असं नाही वाटलेलं. नाही नाही, असं काही वाटलं नव्हतं मला.
नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या Manmouji यूट्यूब मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी स्वागत करतोय. ॲक्च्युली आपण आता आलेलो आहे अ, सुरू आर्ट्स Creation, अ, नेरूळला आहे ते. आणि ॲक्च्युली आपण Ambernath वरून इकडे आलो आहे, कितीतरी पण ट्रेनचा प्रवास झाला आणि त्यामुळे ते दाखवता आलं नाही कारण घाईघाईत आलो. आणि सो आपण आता आतमध्ये जाऊया. तर हे बघा सुरू आर्ट्स Creation. सो इकडे आपण कशासाठी आलो आहे तर ganpati बाप्पासाठी जे काही आपलं अ, फूल वगैरे लागतं किंवा मोदक लागतो, ते म्हणजे ॲक्च्युली sonyach pani चढवलेलं आहे. सो आपण जर अ, अ, सोनं वगैरे नाही करू शकत, त्यामुळे आपण हे खरेदी करू शकतो. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की काय त्यांचे रेट्स वगैरे आहेत. सो चला आपण आतमध्ये जाऊया.
हे मंगळसूत्र काढून दाखवशील?
सो हे बघा
कोण आहे आतमध्ये?
इकडे हे सगळं sonyach pani चढवलेलं ना,
साक्षी जरा बाहेर आहे.
वन ग्राम gold.
वन ग्राम आहे का?
हम्म.
ओके. हे बघू शकता तुम्ही, फूल आहे
प्राइसिंग जरा कोणी सांगितलं असेल.
अजून कोण कोण आहे?
प्राईज वगैरे सगळं याच्यावरती मेन्शन केलेलं आहे.
आणि प्राईस पण आहे ना तुम्हाला जर आहे बघा याच्यावरती मेन्शन आहे याच्यावरती.
हां,
हे बघा हे जे फूल आहे ना हे फक्त एकशे वीस रुपयाला.
भरपूर असतात आपल्याकडे.
हो. अजून जर तुम्ही हे पण बघायला गेले
सुदर्शन चक्र.
गणपतीचे ऑल टाईप्स dagine मिळणार तुम्हाला. काढून दाखवू का बाहेर?
हां.
तुमचं किती?
सो इकडे आहे ना तुम्ही बघू शकता गणपतीचे जेवढे पण आपले जे दागिने आहेत ना ते आपल्याला इकडे मिळेल. हे बघा किती ganpati सजवलेला आहे मस्त. बघा, व खालपासून ते वरती तुम्ही बघू शकता. हे बघा जसं काही हे पायामध्ये.
हे बघा, हे सगळे असे येणार dagine.
अच्छा.
ओके.
हे जे आहे ना हे बाजूबंद आणि तोड्यामध्ये व्हरायटी येणार.
हां.
तोड्यामध्ये असे हाफ तोडे आहेत जे ह्या टाईपमध्ये तुम्ही बाप्पाच्या हातावरती असे लावू शकता.
ओके.
ओके, इथे पण लावू शकता, इथे पण लावू शकता, म्हणजे टू दोन प्रकारे तुम्ही हे लावू शकता. आणि यांची जी प्राइस आहे ती सहाशे ते हजारच्या रेंजमध्ये येते जोडी.
ओके.
हे lalbaugचे कडे आहेत.
ओके.
ओके, आणि हे जे अशा पद्धतीचे पण आपण याला ठेवलेले आहेत जे दोनशे रुपयाला येतात ते फ्लेक्झिबल आहे. सोंडेवरती पण बाजूबंद पण तोडे म्हणून पण वापरू शकता.
अच्छा.
ह्या टाईपचे असे कमरपट्टा सुद्धा येईल, दीड फूट ते अडीच फुटापर्यंत येईल.
ओके.
ठीक आहे, हे कमरपट्टा जे आहेत ना ते ॲज अ बाजूबंद पण तुम्ही लावू शकता, म्हणजे ॲज पर your requirement.
हां. अच्छा.
कसं असतं हे बाप्पाला कधी कधी बॅक साईडला जागा नसते बांधण्यासाठी, त्याच्यामुळं हे
ओके. तर ते आपण
डबल सेलोटेपने चिटकावं लागतं, ते एक मेन आहे. ओके, अशामध्ये व्हरायटी भेटून जाईल. हे शस्त्र झाले.
हे तुम्ही बघू शकता इथे.
हां
हे किती बोलले तुम्ही जोडी? सहाशे रुपयाला ना?
हां, हे सिक्स हंड्रेड जोडी
ह्याच्यावरती प्राईस पण दिलेली आहे आणि खूप reasonable आहे. हे बघा, हे
reasonable मध्ये येणार सगळे. आणि शस्त्र वगैरे सोंडपट्टे,
हे बघा, हे त्रिशूळ आहे. हे सांगा मला जरा त्रिशूळचं.
ह्या परशु आहे, त्रिशूल आहे, यांची प्राइस बघाल आता one fifty rupees. Okay, एकशे पन्नास.
ओके.
हा त्रिशूल आहे दोनशे रुपये. आणि हा जो आहे हा सुद्धा दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
दीडशे. ओके.
हां, म्हणजे हे जे आहेत हे मोठे झाले ना तर ते तीनशे पन्नास.
हां, म्हणजे साईजवरती डिपेंड आहे.
ओके, हे मोठे तीनशे पन्नास, हे तीनशे साठ.
हां, कळालं.
हां, बाप्पाच्या मूर्तीला ॲक्च्युली होल मारायचं असतं ना, होलात होल मारल्यानंतर हे असं फिटिंग करायचं असतं या टाईपमध्ये.
ओके.
जर होल नसेल तर तुम्ही डबल सेलोटेपने पण चिटकवू शकता, किंवा जर जागा असेल पाटावरती तर पाटावरती पण चिटकवू शकता, किंवा स्टँडीने लावू शकता.
बरोबर.
हां, असे सुद्धा असतात, म्हणजे जर जागा नसेल हाताला तर असे स्टँडवाले पण असतात, म्हणजे बेस असतो प्रॉपर, असे बसतात या पद्धतीने असे बसतात.
अच्छा. ओके. अजून एक फक्त विचारायचं होतं की आपल्याला जर म्हणजे त्रिशूळ वेगळ्या टाईपचं पाहिजे असेल तर तुम्ही ते बनवून दे देता की?
बनवून देतो पण ॲक्च्युली त्याला टाइम पिरियड लागतो.
हां.
आता मंथ एंड आहे, कारागीर सगळे आता स्टॉक क्लिअरन्सच्या मार्गात आहेत.
अच्छा.
बनवायचं जे काम आहे ना ते दोन महिना आधी करतो आपण, म्हणजे प्रिव्हियस टू मंथ्स.
ओके. ओके.
आता ऑगस्टमध्ये ganpati चालू आहेत, तर जे काही कस्टमाइज jwellery आहे ते एक महिना आधी, म्हणजे जून जुलैमध्ये.
हां. म्हणजे एक महिन्याआधी तुम्हाला सांगितलं तुम्ही बनवून देणार.
हां येस, जूनमध्ये मोस्टली सगळे कस्टमाइज मंडळाचे dagine आपण बनवून देतो.
ओके. ओके.
या पद्धतीचे आता आहेत हे सोंडपट्टे झाले.
ओके.
सोंडपट्टे हे दगडूशेठचं झालं, हे असं फ्लेक्झिबल करून तुम्ही असं लावू शकता.
ते डोक्याला लावायला.
बस.
ओके.
हे असे मयूरपंख झालं, हे चिंतामणीचं सोनपट्टा झाला.
अच्छा.
हे आता रेड खडा लावलाय, वन ग्रॅम gold कोटिंग आहे, जे पाच पाच दहा दहा वर्ष चालेल.
अच्छा.
हे ganpati तुम्ही दहा बारा दिवस वापरून प्लास्टिकच्या पॅकेटमध्ये व्यवस्थित ठेवलात ना तर ते पुढचे पाच सहा वर्ष, मॅक्सिमम दहा वर्ष काहीच होत नाही याला. प्रॉपर अशी jwellery आहे ना वन ग्रॅमची. design बघा, इकडे फोकस कराल तुम्ही, design बघा आता भरपूर design design छान छान असे सॉर्ट आउट design केलेत तरी पण ना.
हे बघा किती छान दिसतात.
आणि तुम्ही रेट्स पण आहेत ना असे काय हाय नाही आहेत.
reasonable मध्ये येणार आहे बघा. हे तीनशे रुपयाला आहे चिंतामणीचं, Best.
हम्म. हा जर तुम्ही बघाल इथे मुकुट फक्त सातशे ऐंशी रुपयाला आहे. सो हे आहे ना, आणि इकडे आलं तर आपल्याला हे सुदर्शन चक्र दिसतात.
व्हिजिटिंग कार्ड
सो यांची पण जर प्राईस बघाल तर हे आहे फक्त तीनशे ऐंशी रुपयाला.
अंकल आता हां, तिथं फोन उचल.
याची पण ही हजार, कारण याच्यात ना थोडी Amrodary जास्त आहे, design जास्त आहे. परत इकडे पण आता बघाल तर जे आपण बाप्पाच्या हातामध्ये जे फूल वगैरे ठेवतो ना, तर ते पण.
हां, हे मीनाकारी येणार, gold प्लेटिंग प्लस jwellery वरती जो मीना असतो ना तो मीना आहे.
ओके. हम्म, हम्म. हां.
प्लस अशा मीनाकारी जास्वंद फुलं येणार. ही जास्वंद, तर जास्वंदमध्ये जवळजवळ दहा ते बारा व्हरायटी मिळतील तुम्हाला. हा एक जास्वंद झाला, हा एक जास्वंद झाला, हा एक मोठा जास्वंद, हा जाळीवाला जास्वंद.
ओके. हम्म, हम्म, हम्म. ओके.
म्हणजे व्हरायटीच व्हरायटी मिळते फुलांची.
हम्म, हम्म.
म्हणजे एकदा शॉपिंगसाठी आवर्जून आपल्या शॉपला भेट द्या, कारण बरेचसे कलेक्शन आहे. कमळाची पण तेवढीच व्हरायटी मिळणार. हे कमळ मोठं कमळ झालं, जे चार फूट पा पाच फुटाच्या गणपतीसाठी वापरतात.
हां.
आणि हे घरगुती आपला जर छोटा ganpati असेल बाल गणेश, त्यासाठी पण वापरू शकतो.
बरोबर.
एकशे ऐंशी रुपयाला. ही वन एटी ते सहाशे रुपयापर्यंतची रेंज आहे फुलांची.
जसं की ओके.
येस, तर तुम्ही gold प्लेटेडमध्ये हे असे प्लेन पण आहेत, म्हणजे विदाऊट मीना.
तुम हम्म.
हे प्राईस राहणार साडेचारशे, हे राहणार दोनशे ऐंशी.
ओके.
अशी बरंच व्हरायटी मिळेल.
सो मोस्टली सगळ्याच बाप्पांच्या हातामध्ये फूल वगैरे असतं बघा.
हां,
इकडे पण तुम्ही बघू शकता, इथे पण.
सगळे फुलांना शो येतोय.
त्यामुळे अजून शो येतो. आणि इकडे जर बघाल हम्म.
हे असं जानवा सुद्धा मिळेल गणपतीच्या गळ्यात टाकण्यासाठी. हे जानवा आहे, हे विडा पण आहे.
ओके.
विडा पण नाईन्टी रुपीज, ही सुपारी फिफ्टी रुपीज.
ओके, फक्त नव्वद रुपये.
येस, आणि अष्टविनायक पान.
म्हणजे बिलो हंड्रेड रुपीज पण बघा किती.
येस, अष्टविनायक पान
हे पण बघाल बघा, एकदम असं म्हणजे वाटतच नाही ते sonyach pani चढवलंय ते.
हां वन थर्टी, एकशे तीस रुपये gold प्लेटेड.
एकदम एकशे तीस रुपयाला फक्त.
हे हंड्रेड रुपीज, शंभर रुपये त्रिशूल. हे सगळे बालगणेश दीड फुटापर्यंतच्या गणपतीसाठी विशेष बनवलेले आहेत आपण.
ओके. हम्म, हम्म.
हे मूषक, हा मूषक वन सेवन्टी, सगळे gold प्लेटेड.
राईट. हे आपण रीलला बघूनच आलो इकडे.
हां, हे वन सेवन्टी प्लस हा एक सेवन्टी रुपीज.
एकशे सत्तर रुपयाला फक्त.
हे सगळे छोटे छोटे आयटम आहेत ना, म्हणजे जे दीड दीड फूट जे बालगणेश असतो, जे घरगुती ganpati, त्यासाठी मोस्टली हजार रुपयात बरेच वस्तू मिळतील.
हम्म, हम्म.
दहा एक वस्तू मिळून जातील तुम्हाला. हां, हे शॉल वगैरे असे तीनशे रुपयाला आहे, जे अशा हातावरती पण वापरू शकता तुम्ही.
बरोबर बरोबर. हो.
हां, हा दुर्वा झाला.
आणि ह्या ह्याचं
हा गदा आहे, हा खास लालबागच्या राजासाठी वापरतो.
सो ओके.
आता हा लालबागची राजाची मूर्ती आहे ना, त्याच्या ह्याच्यासाठी आहे खास, म्हणजे जे मूर्तीच्या खाली बॉटमला ठेवतात ना त्यासाठी.
हम्म. हम्म, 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 ओके, पायाजवळ असते ती, राईट.
येस, आणि दगडूशेठचे खास कान आहे ते कर्णफुले.
ओके.
हे यांची रेंज दोनशे नव्वद प्लस यांची जी रेंज आहे थ्री नाईंटी. हे खास असे फ्लेक्झिबल आहेत, म्हणजे हे जे आहेत ना ते खास आपण असे बनवलेले आहेत फ्लेक्झिबल. तुमची ज्या पद्धतीने कानावर पाहिजे ना त्या पद्धतीने फोल्ड करून आहे ना असे लावू शकता. दिसायला असे अट्रॅक्टिव्ह दिसतात, असे सुपर दिसणार.
Okay.
यांची प्राईस आहे थ्री नाईंटी, तीनशे नव्वद.
Three nine.
आणि खास टेन पर्सेंट डिस्काउंट आहे आपल्या शॉपमध्ये खरेदी केलं, ठीक आहे.
Okay, ten percent discount पण आहे.
त्यामुळे थ्री नाईंटी हा रेट पकडू नका, याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणारच. असे बरेच मिळणार तुम्हाला. हां, आणि मोठे जर मोठ पाहिजे असतील तर मोठे मोदक पण आहेत हे असे हेवी विथ डिश मिळणार असे gold प्लेटेड मोदक मोदक.
मस्त दिसतं बघा.
हे हजार रुपयाला सेट आहे हा. याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट म्हणजे नऊशे रुपयाला हा पूर्ण.
ओके.
ही थाली, थालीवरती ओम असं लिहिलेलं आहे, ही सुद्धा gold प्लेटेड आहे. मोदक ठेवण्यासाठी किंवा दुसऱ्या आरतीच्या कामासाठी नैवेद्य ठेवण्यासाठी पण वापरायला असं आहे.
हां.
हे हे बाली येणार.
आणि
हे ॲक्च्युली चार ते पाच फुटाच्या मूर्तीसाठी आहे बिग बाली. याची प्राईस आहे वन ट्वेंटी जोडी, एकशे वीस रुपये जोडी.
ओके.
असे पन्नास रुपयापासून आपल्याकडे बिग बाली चालू आहे.
ओके. दादा,
आणि हे छोटे मोदक झाले, हे असे मोदक आहेत छोटे मोदक. आणि आता श्रावण महिना चालू झाला आहे तर त्या खास ओम नमः शिवाय बेलपान सुद्धा बनवलं आहे मी.
हे बघा किती छान दिसतंय बघा.
हां, याची प्राईस राहणार तीनशे पन्नास.
फक्त तीनशे पन्नास रुपये.
हां, आणि हा दोनशे रुपये.
म्हणजे ऑलमोस्ट दीडशे ते दोनशेपासून रेट्स चालू आहेत आणि बिलो हंड्रेड पण तुम्हाला वस्तू मिळून जातील इथे.
आणि हा ओम नमः शिवाय बेलपान खास श्रावण महिना चालू झाला त्यासाठी आपण बनवला आहे.
ओके, खूप छान.
येस, बेलपान हा याची कॉस्ट शंभर रुपये. हे सुद्धा gold प्लेटेड आहे, लाईट वेट. आणि हे मोर पण काय गणपतीचा जेव्हा फेटा वगैरे लावाल तुम्ही त्यात बोथ साईडला कुठल्याही साईडला तुम्ही लावू शकता. याची प्राईस राहील three hundred rupees. Original piece असणार आणि हे सगळे कवरिंग gold प्लेटिंग आहे, पूर्ण मीनाकारी काम आहे. जवळून पाहाल तुम्ही झूम करून.
ह्याचं फक्त याचं तुम्ही रेट्स बघाल ना, फक्त तीनशे रुपये.
आणि gold प्लेटेड आहे, हे लॉंग लास्टिंग आहे, पाच ते सहा वर्ष काही होत नाही याला. हे बघा, आता एक सॅम्पल इथं मुकुटच्या वरती पण लावलंय आम्ही.
हे बघ, हे बघा. सो आता तुम्ही हे एवढं बघितलं. दादा, मला फक्त हे विचारायचं आहे की हे तुम्ही कधीपासून चालू केलं या शॉपला?
ॲक्च्युली ॲक्च्युली दोन हजार सतरापासून चालू आहे.
किती? ओके.
लॉकडाऊन नंतर जो पहिला दुसरा लॉकडाऊन झाला त्यानंतर शॉप आपण चालू केलं आहे.
ओके.
त्यामुळं हल्ली हल्ली तीन ते चार वर्षापासून आपण dagine विकतोय. पण इंस्टाग्राम फॉलोअर्स क्राऊड आपला जास्त आहे, रीच जास्त आहे, आपली वेबसाईट आहे, यूट्यूबला चॅनल्स आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक ऑडियन्स आहे, त्यामुळं Suruarts creation नावाने जे शॉपचं नाव आहे तेच आहे.
हो. यूट्यूबला काय चॅनेल आहे? Channel name? Okay ओके.
त्याच्यामुळं ऑडियन्स रीच आपला चांगला आहे, त्यामुळं नेहमी गर्दी असते. जसं तुम्ही Ambernath वरून आले तसं तुमच्या बाजूला आसनगावरून पण आलेत, ते लांबून लांबून असतात.
Okay.
हां, पण नवी मुंबईमध्ये अजून
अच्छा. आणि मग हे कधी, हे तुमचं स्टार्टिंगपासूनच तुम्ही हे गणपतीचं सगळं हे करता की आत्ता आत्ता तुम्ही म्हणजे तुम्हाला स्टार्टिंगपासूनच?
नाही, स्टार्टिंगपासून. हां, हे फेस्टिवल सीझन आहे ॲक्च्युली. आपण हे अशा पद्धतीचे वन ग्राम दागिने विकतो.
हां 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 हां.
लेडीजचे झाले, महालक्ष्मी झाले, गौरी ganpati नवरात्रीचे दागिने विकतो, लेडीज jwellery झाली, त्याच्यामुळं सोबतच जोडीला म्हणून आपण हे गणपतीचे दागिने विकतोय, जे सुद्धा ते पण असे वन ग्रॅम gold प्लेटेडमध्ये मिळतील.
ओके.
हे बघा, याची फिनिशिंग पाहाल तुम्ही, पूर्ण gold प्लेटिंग आहे, सोन्याला हुबेहूब मॅच होतील अशी jwellery आहे. तर हे तोडे पण बघाल, हां पूर्ण असं कोण म्हणणार नाही की नकली आहे म्हणून.
बरोबर, ते बघूनच.
सोने से कम नाही, खोने से कम नाही, प्रॉपर सोन्यासारखे मॅच असते.
<laughs>
आणि खास हे असे एकविरा कंठी पण आपण बनवून देतो
नाही. ओके. हे बघा, तुम्ही बघाल ना इथे.
कस्टमाइज. इथं जर कोणाला झालं तर नाव सुद्धा टाकू शकता.
अच्छा.
हां, म्हणजे कोणाला पर्स कस्टमाइज.
आणि एकविरा आई आहे.
हां, एकविरा आईचं. आणि हे सुद्धा मंदिर आहे, चार लाईन, ही पाच लाईन बीड्समध्ये, ही चैनमध्ये, अशा पद्धतीचे आपण कंठ्या बनवून देतो.
अच्छा. अच्छा. यांची कॉस्ट काय?
हे कंठ्या होतात साडेतीन हजार, चार हजार.
अच्छा अच्छा. हां.
ते पूर्ण जशा पद्धतीने तुम्ही लाईन्स वाढवाल त्या पद्धतीनं.
हम्म, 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 हम्म.
आता ही एक कंठी आहे जवळपास, ही एकविराची, ही ही जी कंठी आहे ती सहा हजारला आहे. ही मोठी कंठी आहे.
ओके.
म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने हेल्दी असाल त्या पद्धतीने कंठ्या बनवून घ्याव्या लागतात.
मस्त.
हां,
म्हणजे केवढं reasonable मध्ये तुम्हाला मिळतात इथे गोष्टी. आणि इकडे पण खाली पण जर बघाल ना तुम्ही तर इकडे पण दाखवलंय.
हे खाली आपण हे खास असे चरण बनवले होते
ओके.
खास. हे चरण जे आहेत ते gold प्लेटेड चरण आहेत.
अच्छा. हे जे बाप्पा इथे पण हे केलंय.
हे असे तुम्ही हा बाप्पा जे आहे ना ते ह्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता.
अच्छा. हे फक्त म्हणजे वरच्या वरती असं वर.
आणि सोबत वरच्यावर डबल सेलोटेप, डबल सेलोटेप हलकासा लावून आहे ना चिटकवायचं असतं.
अच्छा. ओके ओके
आणि प्लस हे असे आशीर्वाद हात पण हे खास आपण बनवले आशीर्वाद हात, त्याच्या मागे ही अरेंजमेंट दिली. म्हणजे तुम्ही दीड ते दोन फुटाच्या पर्यंत साईज आहेत.
ओके.
आपल्याकडे तीन साईज आहेत. एक छोटी साईज झाली ही, ही छोटी साईज आहे ती पाचशे रुपयाला आहे.
हम्म. म्हणजे हां.
आणि मधली साईज जी आहे मीडियम ती ही आहे.
ओके. हम्म, हम्म.
या दीड दोन फुटाच्या गणपतीला बसते मधली साईज, जी सातशे रुपयाला आहे. आणि ही जी आहे ती साडेतीन फुटापर्यंत बसते, ती अकराशे रुपयाला आहे.
हम्म.
आणि मागे अशी अरेंजमेंट दिल्यामुळे ना काही प्रॉब्लेम नाही, अंदाज म्हणजे आरामात कोणत्याही हाताला बसून जातो या पद्धतीने.
ओके. हां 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 हां.
फिटिंग प्रॉपर फिटिंग दिलेलं आहे.
म्हणजे तुम्ही स्वतःचा ganpati आपल्या सोन्याने मढवू शकता या ज्वेलरीजने.
हां,
दादा, thank you information सांगितल्याबद्दल.
Okay, welcome.
आणि आपलं ॲड्रेस जर सांगायचं झालं आपल्या लोकांना.
ॲड्रेस झालं ना तर nerul east ला आलं ना तर रिक्षावाल्याला तुम्ही आशीर्वाद हॉस्पिटल लँडमार्क आहे ते सांगू शकता.
हां. ओके.
त्याच्याबरोबर बाजूलाच आपलं शॉप आहे, nerul east मध्ये आहे. आणि दुसरं जे शॉप आहे ते पनवेलला आहे.
अच्छा.
पनवेलच्या बाहेर गेल्यानंतर तुम्ही सिनेरस थिएटर जे आहे, मिरज थिएटर, सिनेरस किंवा मिरज थिएटर म्हणू शकता, ते एक लँडमार्क आहे. ते रिक्षावाल्याला सांगितलं तिथे जाऊन सोडणार.
ओके.
दोन ठिकाणी आहे, ओके, पनवेलला आणि nerulला.
तुम्हाला ॲड्रेस वगैरे कळालाच असेल. आपण इन्स्टाचं जे आपण पेज पण आपण शेअर करूया आणि यूट्यूबचं जे चॅनल आहे त्यांची पण लिंक देऊया त्यांच्या चॅनलची. आणि आपल्या चॅनलवरती पण आता ही व्हिडिओ येणार आहे, जेणेकरून तुम्हाला सोयीस्कर पडेल येण्यासाठी. आणि तुम्हाला त्यांचा नंबर पण देतो मी डिस्क्रिप्शनमध्ये. सो आपण आत्ता तरी हे फायनल केलं.
तो ठेवून द्या.
हे मोदक हार आहे, हे जास्वंदाचं फूल आणि मोदक. आणि आता आपण मूषक बघणार आहेत.
हे मॅट पण आहेत.
सो हे बघा, मूषक पण बघा.
छोटा बघायचं की मोठा बघायचं?
हा, लहान साईज.
ही मोठी आहे, छोटी.
आणि आम्ही हा मूषक फायनल केला. हे चार गोष्टी आम्ही फायनल केल्या.
सो तुम्ही आले ना तर अजित दादा यांना भेटा, ते तुम्हाला चांगले गाईड पण करतील. आणि आणि तुम्हाला जसं बोलल्याप्रमाणे टेन पर्सेंट डिस्काउंट पण इकडे. सो दादा thanks, तुम्ही इन्फॉर्मेशन एवढी सांगितली त्याबद्दल. तर तुला कसं वाटलं इकडे येऊन, म्हणजे की कसं वाटलं ह्या वस्तू वगैरे?
हा, एक्सपिरियन्स छान होता आणि नवीन नवीन व्हरायटी बघायला भेटल्या.
पण तुला वाटलेलं का की एवढ्या कमी याच्यामध्ये मिळेल किंवा काय आपल्या बाप्पाला पण असं आपण
नाही, असं नाही वाटलेलं. नाही नाही, असं काही वाटलं नव्हतं मला, पण बघून नवीन नवीन अजून कोणतं घेऊ कोणतं नको हेच चाललं होतं माझं. आणि त्यातलं फायनली आपण एक सिलेक्टेड केलंय.
ॲक्च्युली तुम्ही इकडे आले ना तर तुम्ही कन्फ्यूज व्हाल की नक्की कोणतं घेऊ, हे घेऊ की ते घेऊ की सर्वच घेऊ.
बरोबर.
कारण एवढ्या वस्तू भारी भारी आहे ना, नजर पण हटत नाही आणि मग हव्या हव्याशा वाटतात त्या. सो मंडळी आम्ही आता निघालो आहे शॉपवरून आणि अक्षता आणि मी आलेलो. तर ॲक्च्युली तुम्हाला दाखवण्याचं कारण हे की कारण म्हणजे जे आपल्याला गणपतीला जे लागणाऱ्या वस्तू आहेत त्या एवढ्या स्वस्तामध्ये आणि एकदम असं sonyach pani चढवलेलं, जेणेकरून तुम्हाला म्हणजे कोणाला पण वाटेल की हे सोन्याचाच वस्तू आहे. तर आपला पण ganpati आपण सोन्याच्या दागिन्यांनी मढवू शकतो पूर्ण, आणि ते पण एकदम कमी कॉस्टमध्ये. आणि सांगायचं झालं तर आम्ही चार वस्तू घेतल्या जे की तुम्हाला दाखवल्या मगाशी, तर त्या फक्त सातशे चाळीस रुपयाला. आणि जेव्हा आपला ganpati येईल, जेव्हा आम्ही हे करू ना, तेव्हा तुम्ही बघा फक्त एवढं छान वाटतं ना. मोदक डिट्टो, मूषक पण एवढं भारी. ज्या गोष्टी आपल्याला नाही घ्यायला जमत, सोन्याचा आता भाव एवढा झाला आहे, त्या गोष्टी तुम्ही एवढ्या सहजासहजी घेऊ शकता आणि आपल्या बाप्पाला एवढं सोन्याने मढू शकता. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. आणि हा इकडे आल्यानंतर जसं की बोललो की तुम्ही अजितदादांना भेटा, ते तुम्हाला चांगले गाईड करतील. आणि रेट्स तर तुम्हाला आता ऑलमोस्ट कळाले, हे नव्वद रुपयापासून ते चार पाच हजारापर्यंत रेट्स आहेत. तशा वस्तू घेणार तसे रेट्स आहेत आणि एकदम कमी कॉस्टमध्ये. आणि कसा वाटला हे व्हिडिओ हे कमेंट करून तर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बा बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.